अनुभैया, आपण अ, परवा दिवशी अ, फलटण नगरपालिकेमध्ये जाऊन मुख्याधिकारी खुर्चीला हार घातला आणि त्या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन केले. त्यानंतर आज अ, मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी एक अ, पत्रकार अ, पत्रकारांना माहिती देताना सांगितले की अ, अ, संविधानिकरित्या आंदोलन करण्याला आमची कोणतीही हरकत नाही, मात्र आंदोलनाच्या वेळी आपल्याकडून शिवीगाळ झालेले आहे, अ, त्यासोबतच आया बहिणीला शिवीगाळ झालेले आहे, असं त्यांचा आरोप आहे. काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम मी हे एक सांगू शकतो, आंदोलन केलं केलं, शिवीगाळ केली झाली केली, पण आया बहिणींना शिवीगाळ केलेली नाही. खोटं बोलायचं नाही निखिल मोरे. आपण म्हणताना आपण रजेवर होता चोवीस तारखेला, आपल्याला रेड अलर्ट कधी आला? एकवीस बावीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यांनी रेड अलर्ट डिक्लेअर केला. फलटणच्या तहसीलदारांनी पत्रकारांना बावीस तारखेला सांगितलं की आवश्यक आवश्यक नसताना जनतेने रस्त्यावर येऊ नये, अतिवृष्टीची शक्यता आहे. आपण काय केलं? आपण कुठे होतात? कोणत्या बिळात होतात? समजेल आम्हाला? संवैधानिक भाषेत विचारतो आपणाला. बर, आपण चोवीसला रजेवर गेला किंवा चोवीसला पाऊस आला, आपण पंचवीसला आले म्हणता. आपण सत्तावीस तारखेला माझा आंदोलनाच्या वेळेस सत्तावीस तारखेला आपण अतिवृष्टीच्या बाबतीत जी आपत्ती निवारण संघ ही आहे, आपत्ती निवारण कक्ष आहे, जो आजही स्थापन नाही, त्या आपत्ती निवारणचा आराखडा आजही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलेला नाही. तो का गेला नाही सांगा ना मला. तुम्हाला संवैधानिक भाषेत विचारतो. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणता रविवार शनिवार रविवार मला एम पी एस सीची परीक्षेचं काम असताना सुद्धा आज मी आलो. आज तुम्ही का आलात? आपले पिताश्री, बा बाप म्हणणार नाही मी, कारण संवैधानिक भाषा वापरायची. आपले पिताश्री मंत्री महोदय येणार होते म्हणून टिंबटिंबला पाय लावून आपण आज उपस्थित होता. काल का नव्हता? काल कोण येणार नव्हतं? तर वर्षाभरामध्ये दोन वर्षाभर आपण बाणगंगा जे मुख्याधिकाऱ्यांचं निवास आहे हे कधी उघडलं होतं? आज कसं उघडं होतं? मी दाखवू व्हिडिओ आजचा उघडं होतं याचं. बर, काल आपण गेलात, आपण म्हणता मी आजारी होतो. आपला कालचा स्टेटस आहे, मी दाखवू इच्छितो. Only Mumbai Indians what a comeback in tournament, बाप तो बाप रहेगा. हे कालचं आपलं स्टेटस आहे. म्हणजे काल आपण मॅच बघत बसला होतात. खोटं बोलू नका. आपल्याला फलटणला का आणलं? आपण तरुण आहात, आपण हुशार असाल, आपल्याकडनं या शहराची सेवा होईल म्हणून आणलं. आमच्या आया बहिणी पाण्यामध्ये तडपडत असताना, तो चिखल तो गाळ काढत असताना आपण खुशाल जर जाऊन मॅच बघत असाल तर आपली काय आरती करू का? रामदास स्वामींची श्लोक म्हणून सांगू आपणाला.
आपण मला ह्याचं मार्गदर्शन कराल? आपण म्हणता मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देणार आहे, आपण जरूर पत्र द्या. माझ्यावर कारवाई करायचं, निषेधाचं नाही तर कारवाई करायचं पत्र द्या. मी कायदेशीर लढाईला तयार आहे, आपण लढूच. आणि तुम्ही म्हणता ना माझ्यात धमक आणि ताकद आहे, तर माझी बी तयारी, तुमच्यात हिंमत असेल तर कोर्टात जावा, माझ्या विरोधात कोर्टात जावा, आपण कोर्टात लढू. ही कशाला टीव्हीला बाईट अँड बीट मध्ये लढाई करताय? जर तुम्ही खरंच मोरे आहात ना तर या कोर्टात आणि सिद्ध करा मी जावलीच्या मोरेचा वंशज नाही. माझ्या माई बहिणी, ह्या शहरातल्या आया बहिणी डोक्यावर चिखलाचा हंडा घेऊन बाहेर पळत होत्या, ती पाठी घेऊन बाहेर निघत होत्या, स्वतःचा संसार उघड्यावर पडलेला होता आणि आपण खुशाल घरी जाऊन मॅच बघत बसलाय. अहो थोडी तरी नैतिकता पाळगा. आणि अशा माणसाबद्दल मी काय बोलावं, जनतेने ठरवावं. मी दिलेल्या शिव्या जर माझा राग चुकीचा असेल जनतेने सांगावं, मी त्याचं पाय धुवून पाणी पितो. निखिल मोरेचं मी पाय धुवून पाणी पितो मी जर चुकलो असेल तर. आणि मी जर चुकीचा नसेल तर निखिल मोरेने माफी मागावी जनतेची, माझी मागायची गरज नाही. आणि तुझ्यासारख्याच्याकडनं तर माफी पण गरज नाही. पण माझ्या जर भागातल्या माणसांना, माझ्या जर जनतेला त्रास होत असेल तर घरात बसून निमूटपणे सहन करणारी माझी अवलाद नाही, मी करणार नाही. माझ्या नेत्यांनी मला हे कधी शिकवलेलं नाही.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता.
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एमपीएससीच्या विविध पदांसाठी एम एस सी I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.